तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्.
नाव काय तुमचं?
अ, माझं नाव सर्वेश विजय वलावते.
हां, हे आता म्हणजे तुमचा हा कारखाना दिसतोय मला गणपतीच्या मूर्तीचा, किती वर्षापासून आहे?
अ, हा कारखाना आमचा दहा वर्षापासून आहे.
अच्छा, इथे किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती मिळतात?
इथं दीड फुटापासून ते साडेतीन फुटापर्यंतच्या पी ओ पीच्या मूर्त्या अवेलेबल आहेत.
ओके, लोकांना जरा पत्ता सांगाल?
हा आमचा श्री आर्ट्स जो कारखाना आहे तो चिंचपोकळी स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, गणेश टॉकीजच्या बाजूला.
ओके, thank you, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि इथे तुम्ही बघितलंच असेल, खूप छान बाप्पा आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत, मूर्ती पण खूप छान छान आहेत. तर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की तुम्ही इथे भेट द्या. बाय बाय, धन्यवाद. सुंदर गणपती बनवलेत बघा. चिंचपोकळीला उतरलात की खालीच आलं श्री आर्ट म्हणून दुकान आहे. वाव, तुम्हाला छान गणपती कुठे मिळतात हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. हा छोटा गणपती आहे. इथे स्वामींची मूर्ती बसलेली आहे, खूप सुंदर. इथे एक छोटासा गणपती बसलेला आहे. चिंचपोकळीला आलात की खाली यायचं, श्री आर्ट म्हणून दुकान आहे.
तर वाऱ्या आहे ना, म्हणजे काय?
कोण आहे? तुझं
काय का नाही, काय याच्यावर का नाही? ए येड्या, तुळजाभवानी पण सात जणींमध्येच आली.
बघा किती सुंदर गणपती बाप्पा मोरया.
चिंचगणीला गेलेलो तू होतास. चिंचगणीला कोण आहे? सातवी असते, तिकडे पण वारा आलेला मध्ये.
विचार.
बघ गेलं.
पूजा आणि आरती चालू झाली. मीला बोलतो चला सटका सटका लगेच.
गिरण बघत गेला बघ.
नारळवाले.
वाव, बघा किती सुंदर छोट्या पण मूर्ती आहेत इथे.
त्यांना पण
तुम्हाला सगळ्यांना माहिती असावी की बाप्पा कुठे कुठे छान छान मिळतात, म्हणून मी फोटो काढत आहे, व्हिडिओ करत आहे. इथे पण छान आहे बघा.
बघ योग्या इकडे योग्या. कारण माहिती आहे, मी सांगणार नाही. काय झोपली?